नमस्कार, सर्व बैलगाडा प्रेमींचे या चॅनलवरती स्वागत आहे. तर मित्रांनो, आत्ताच पार पडलेले शिंदवणे येथील मैदान आणि या मैदानावर बकासूर आणि फाजील या जोडीने एक नंबर पटकावत बुलटचे बक्षीस मिळवलेले आहे. मित्रांनो, हे शिंदवणे मैदान हिंदकेसरी होते आणि या मैदानावर बकासूर आणि फाजील यांचा पैरा होता, तर सर्जा आणि पिस्टन यांचा पैरा होता. परंतु सर्जा आणि पिस्टन हे सेमीफायनलमध्ये बाद ठरले आणि विजयी जोडी ठरली ती बकासूर आणि फाजील यांची. तर आत्ता बकासूर यानंतर कोणत्या मैदानावर दिसणार आहे? तर मित्रांनो, बकासूर आत्ता सातारा जिल्ह्यातील अंगापूर वंदन या मैदानावर दिसणार आहे. हे मैदान आहे अंगापूर केसरी म्हणून दोन हजार चोवीस, म्हणजेच येत्या पंधरा तारखेला हे मैदान होत आहे आणि या मैदानावर बकासूर असणार आहे. या मैदानाची प्रवेश फी असणार आहे एक हजार रुपये. स्थळ आहे अंगापूर वंदन, जिल्हा सातारा आणि हेही मैदान हिंदकेसरीचे असणार आहे. या मैदानावर प्रथम क्रमांकासाठी एक लाख आहेत, दुसऱ्या क्रमांकासाठी एकाहत्तर आहेत, तिसऱ्यासाठी एकावन्न, चौथ्यासाठी एकतीस, पाचव्यासाठी एकवीस, सहाव्यासाठी अकरा आणि सातव्यासाठी सात हजार असणार आहेत. अशा प्रकारे येथे बक्षिसे असणार आहेत आणि बकासूर आता पुन्हा या मैदानावर धुमाकूळ करण्यासाठी हजर असणार आहे. तर मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आणि वाट पाहूया या मैदानाची. फक्त दोन दिवस उरलेले आहेत आणि हे मैदान होणार आहे. तर या मैदानावर बकासूर आपणास शंभर टक्के दिसणारच आहे. धन्यवाद. चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा.